ब्लॉग आर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता आपल्याकडे एक नवीन रिक्षावाल्याचं आज आपण एंट्री घेत आहोत आपल्या युनियनमध्ये. तर आपण त्यांचं नाव विचारून घेऊया. प्रमोद, क्या नाम है तुम्हारा?
कोई प्रमोद यादव.
पूरा नाम बताइए.
यादव.
प्रमोद यादव. तर आता त्यांना आपण आपल्या रिक्षा युनियनचे स्टिकर देत आहोत. तुम ये युनियन में आ रहे हो, खुशी खुशी है कि आपको?
खुशी खुशी, कोई दिक्कत नहीं.
कोई प्रॉब्लम वगैरह?
नहीं.
कुछ भी ऐसा दिक्कत? तर आपण त्यांच्या गाडीला स्टिकर लावून घेऊया. तर आता त्यांना आपण स्वतःच सांगू स्टिकर वगैरे लावून घ्यायला. तर आता आपल्याकडे आलेले आहेत. इकडे लावून टाकू. मित्रांनो, आता ते आपल्या युनियनमध्ये त्यांनी एंट्री मारलेली आहे, सदस्य तत्व घेतलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून एक दोन दिवसानंतर आपण त्यांच्याकडून फॉर्म वगैरे बी भरून घेणार घेणार आहोत. तर आपको मालूम है ये कौन सा यूनियन है? स्थानिक ऑटो रिक्शा चालक मालक यूनियन है और आप इसमें एंट्री मार रहे हो, आपको कोई भी दिक्कत नहीं है ना?
नहीं, दिक्कत नहीं.
आप राजी खुशी से आ रहे हो ना? आप खुद बता सकते हो.
नहीं, कोई दिक्कत नहीं.
तर मित्रांनो, आता त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ते स्वतःहून म्हणत होते आपल्याला 2-4 दिवसापासून की मी तुमच्या युनियनमध्ये यायला तयार आहे आणि त्याच्याकरता आपण त्यांच्या गाडीवरती स्टिकर लावला. आता त्यांना आपल्या युनियनमध्ये सहभागी करून घेतलेला आहे. तर हा video जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.